मी ओमकार तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहोत सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध या गावामध्ये वसलेल्या श्री यमाई देवीच्या दर्शनासाठी. सुंदर अशा टेकडीवर स्थित असलेले श्री यमाई देवीचे मूळ शक्तिपीठ असलेले हे मंदिर साधारणतः साताऱ्यापासून अठ्ठेचाळीस किलोमीटर तर वडूजपासून नव्याण्णव किलोमीटर आणि दहिवडीपासून अडतीस किलोमीटर अंतरावर आहे. येथे येण्यासाठी सातारा, वडूज, दहिवडी येथून आपल्याला बस सेवा उपलब्ध आहेत. हे मंदिर घाट डोंगरावर वसलेले असून सभोवतालचा परिसर निसर्गरम्य आहे. भगवान शिव आणि माता पार्वती यांचे एकत्रित पूजले जाणारे रूप म्हणजे यमाई. शिवशक्ती स्वरूपिणी यमाई देवीला पार्वती मातेचा त्याचबरोबर रेणुका देवीचा अवतार मानले जाते. महाराष्ट्रात व अन्य राज्यात यमाई देवीचे अनेक उपपीठे आहेत, परंतु महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध गावाच्या डोंगरावर वसलेले हे यमाई देवीचे मूळ उगमस्थान असल्यामुळे या ठिकाणास मूळपीठ, त्याचबरोबर देवीलाही यमाई देवी व्यतिरिक्त मूळपीठ देवी म्हणूनही ओळखले जाते. श्री यमाई देवीचे हे मूळ शक्तिपीठ असलेले मंदिर औंधाच्या दक्षिणेस असलेल्या एका निसर्गरम्य डोंगरावर वसलेले असून पायथ्यापासून ते डोंगराच्या घाटमाथ्यापर्यंत जाण्यासाठी रस्त्याची बांधणी केलेली आहे. तिथे पार्किंगचीही व्यवस्था आहे. तर मंदिरात येण्यासाठी दुसरा मार्ग हा पायरी मार्ग असून तिथून येताना आपल्याला देवींच्या पादुकांचे तसेच शंकराचे छोटेसे पिंड असलेले मंदिर आणि ठराविक अंतरावर दोन्ही बाजू संगमरवरी पाषाणामध्ये हत्ती, वाघ, सिंह तसेच द्वारपाल म्हणून उभे असलेले श्री हनुमान आणि गरुडाचीही मूर्ती पाहायला मिळते. तसेच मंदिरामध्ये पोहोचण्यापूर्वी पठारावर उजव्या बाजूस सुप्रसिद्ध भवानी संग्रहालय आहे. हे संग्रहालय श्रीमंत बाळासाहेब पंत प्रतिनिधी यांनी तयार केलेले आहे. या संग्रहालयामध्ये अनेक चित्र, आकृती, शिल्पे आणि पुरातन वस्तू ठेवल्या गेलेल्या आहेत. वेळेअभावी आपण तिथे जाऊ शकलो नाही. ह्या भक्कम अशा तटबंदीमध्ये श्री यमाई देवीचे मंदिर आहे. तसेच मंदिराचा आसपासचा भोवतालचा परिसरही अतिशय निसर्गरम्य आणि सुंदर आहे. येथून आपल्याला संपूर्ण औंध शहर दिसून येते. काळ्या दगडी भक्कम अशा तटबंदीमध्ये श्री यमाई देवीचे सुंदर मंदिर पाहायला मिळते. मंदिराचे सर्वात लक्षवेधी वैशिष्ट्य म्हणजे त्याचे भव्य शिखर, जे मुख्य गाभाऱ्याच्या वर उंच उठलेले आहे. हे शिखर हिंदू पौराणिक कथांतील दृश्यांची कोरीव शिल्पे आणि नक्षीकामाने सुशोभित केलेले आहे. हे मंदिर बांधणाऱ्या कारागिराच्या कौशल्याचे आणि कलेचे प्रतीक आहे.
पौराणिक कथेनुसार पूर्वी औंध परिसरात औंधासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस राज्य करत होता. त्याच्या अत्याचारामुळे सर्वत्र हाहाकार माजला होता. भक्तजनावर होणारा अन्याय पाहून दख्खनचा राजा श्री ज्योतिबा औंधाकडे चालून आला. पण औंधासुराच्या अफाट शक्तीपुढे ज्योतिबा कमी पडू लागला. तेव्हा ज्योतिबांनी आदिमाईला ये माई अशी साद घातली. ही साद ऐकताच आदिशक्ती रेणुका मातेने यमाई देवीचा अवतार घेतला. यमाई देवी आणि औंधासुरात प्रचंड युद्ध झाले. त्यात देवीने शेवटच्या बाणाने औंधासुराचं शिर हे धडापासून वेगळे केले. ही जी आपल्याला मूर्ती दिसते ती काळ्या पाषाणातली मूर्ती औंधासुराचीच आहे. मंदिरासभोवती असलेल्या भक्कम तटबंदीमध्ये काही देवळे आहेत. ह्या देवळामध्ये छोट्या छोट्या संगमरवरीच्या देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. यामध्ये श्री विष्णू, श्री दत्तगुरू, तसेच गणपती आणि सरस्वती व हनुमान यांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर कोरीव खांब आणि कमानीचे सजलेले आहेत आणि मुख्य मूर्ती ही काळ्या पाषाणात कोरलेली असून जवळपास दोन मीटर उंचीची आहे. देवी पायाची मांडी घालून बसलेल्या अवस्थेत आहे. तिच्या समोर सुंदर असे शिवलिंग आहे. त्यामुळेच आपल्याला ह्या मंदिराबाहेर सभामंडपामध्ये नंदी पाहावयास मिळतो. तसेच देवीचे अजून एक मंदिर हे औंध गावात आहे. तेथे जाताना आपल्याला आधी मोकळ्या देवीचे मंदिर लागते. हे मंदिर संपूर्ण दगडी बांधकामात बांधलेले आहे. जेव्हा यमाई मातेने औंधासुराचा वध केला तेव्हा युद्धामध्ये जखमांचा दाह देवीला असह्य झाला. त्यावेळी मातेने येथील तलावात आपले केस मोकळे सोडून जलविहार केला आणि देह शमवला. त्यामुळे या ठिकाणी देवीस मोकळ्या देवी म्हणून प्रसिद्धी मिळाली. येथून दर्शन घेऊन थोडे पुढे जाताच आपल्याला गावामधील श्री यमाई देवीचे मंदिर लागते. श्री यमाई देवीच्या गावातील ह्या मंदिरासमोरही औंधासुराची सेंदूर लावलेली एक सुंदर अशी मूर्ती आहे. मंदिराच्या भव्य अशा प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करताच दोन्ही साईडला भव्य अशा देवड्या आहेत. तेथून आतमध्ये येताच मंदिराच्या अंगणामध्ये तीन दीपमाळ आहेत. त्यातील एक दगडी दीपमाळ ही सर्वात उंच महाराष्ट्रातील दीपमाळ म्हणून ओळखली जाते. तसेच मंदिराच्या आतमध्ये येताना दोन द्वारपालही आहेत आणि मंदिराच्या अंगणात नंदीही आहे. तेथून आतमध्ये येताच भव्य लाकडी सभामंडप लागतो. या सभामंडपात सुंदर असे झुंबर आहेत, परंतु काही काम चालल्यामुळे हे सध्या झाकून ठेवले होते. मंदिराच्या समोरच्या भिंतीवर एक सुंदर असा गणपती आहे. मंदिराच्या आत जाताच चांदीच्या मखरामध्ये बसलेली श्री यमाई देवीची काळ्या पाषाणातील सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते.
मंदिराच्या गर्भगृहात म्हणजे ह्या मंदिराच्या अगदी खालीच शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. असे छोटे शिवलिंग असलेले हे छोटे मंदिर आहे, त्यामुळेच आपल्याला मंदिराच्या समोर नंदी पाहायला मिळत होता. मूळ मंदिरातून बाहेर येताच मंदिराच्या डावीकडे एक छोटेसे मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच राजवाडा आहे आणि त्या राजवाड्याच्या बाजूलाच देवीसाठी वापरला जाणाऱ्या यात्रेतला एक देवीचा रथ आहे. ह्या छोट्या मंदिराबाहेरही एक नंदी असून मंदिराच्या आतमध्ये एक छोटेसे शिवलिंग आहे. त्याचे दर्शन घेऊन आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.